रोजीरोटी आहे तर तुम्ही मला घास जोडणार त्याला अर्थ काय तुम्ही तुम्ही भाजी पाला ना आम्हाला कांदा बटाटे विकू द्या आम्हाला भाजी विकू द्या ना मग बघा कसं ते आम्ही पण भाज्याचा व्यापार करायला तयार आहे द्या परवानगी आम्हाला आम्हाला गेट वर गाड्या अडवतात आणि त्यांच्या गाड्या डायरेक्ट जातात सकाळचा तुम्हाला फोटो काढून देतो तर हे साहेब बंद झालं पाहिजे आमची विनंती हा कांदा बटाटा त्या लोकांनी पुणे मध्ये बी पुलयामध्ये अप्लाय केला होता त्याचा काय उत्तर होतं ते तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो आम्ही वारंवार पत्र व्यवहार करतो बाजार समितीने काय मनावृत्ती घेतलं नाही मग आम्ही जिल्हा अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचार समितीमध्ये तक्रार केली की हे महिन्याला दहा हजार रुपये हप्ता घेऊन हे माल विकतात जिल्हा अधिकाऱ्यांनी ती तक्रार यांच्याकडे पाठवली याच्यावर कारवाई करायला आदेश दिले यांनी कुठली कारवाई न केल्यावर सचिवांना मी चार वेळा भेटलो त्यांनी अधिकाऱ्यांना साळुंग्या साहेबांना सांगितलं की तुम्ही यांची मिटिंग लावा यांची तक्रार आपल्याला सवाल करायचे पण अशी सहा महिन्यात कुठली मिटिंग नाही लावली परत आम्ही बत्तीस ते पस्तीस लोकांनी अर्ज दिला की साहेब हे असं असं होतंय आमच्या धंद्यावर परिणाम होतो तर तुम्ही याच्यावर कारवाई करा मग त्यांनी आम्हाला काय सांगलं की असा मालच येत नाही भाजी मार्केट मध्ये असं आम्हाला माहितीच्या अधिकारात भाजी मार्केटचे उपसचिव टावरे साहेबांनी लिहून दिले त्यानंतर वारंवार पाठपुरावा हो केला काही पेपरला बातम्या आल्या आणि आता आम्ही ह्या कंडिशन मध्ये आहे की आपलं कोणी ऐकत नाही तर आपल्याला उच्च न्यायालयाशिवाय पर्याय नाही तर आम्ही हे सर्व मांडणार आणि कायद्यात अशी तरतूद आहे की प्रत्येक मार्केट वेगवेगळं आहे कांदा बटाट्यामध्ये कांदा बटाटा विका भाजीमध्ये भाजी विका फळमध्ये फळं विका पण ही जगामध्ये असं कुठं नाही की भाजीमध्ये कांदा बटाटा विकायचा का। कायद्यात तरतूद नसताना पण याच्यावरती पनन संचालक ज्या महाराष्ट्रातल्या सर्व बाजार समितीचं मेन ऑफिस आहे महाराष्ट्र शासनाचं त्यांनी ऑर्डर दिलेले की तुम्ही इथे अजिबात माल विकू नका त्यांचा या अवमान करायला खालच्या अधिकाऱ्यांना काय वाटत नाही कारण पनहन संचालक हा श्रेष्ठ माणूस आहे त्याच्या हाताखाली का हे काम करतात ते स्वतः संचालक आहे तिथले मार्केटचे त्यांचा अवमान करतात आणि शासनाचे कायदे राबवत नाहीत आणि त्यामुळं चांगला घटक चांगला व्यापारी हा बर्बाद होत आहे लोकांच्या गाड्याचे हप्ते भरत नाहीत आणि कर्ज डोक्या वाढलेले दिवसाला पन्नास गुन्हा माल विकत नाही तिथल्या व्यापारी राहायचं कस सांगा तुम्ही तर हे ताबडतोब बंद झालं पाहिजे बंद झाल्यास आम्ही याच्यावरती उच्च न्यायालयात लवकरात लवकर दाद मागत आहे भाजी मार्केटला माल लवकरात लवकर बंद झाला पाहिजे तिथे अंदाजे किती माल विकत होतो लवकर माल, माल कमीत कमी बघा कांदा आणि बटाटा मिळून सत्तर ते ऐंशी गाड्या विकतो म्हणजे एका गाडीत दहा टन तर किती माल झाला बघा माझा होत शंभर टनापेक्षा जास्त आहे आणि पेपरला बातमी चुकून आली दहा टन तर साहेब हे दहा टन तर एकाच गाड्या भेटणार अनुमती नाही तरी पण गेट वरती पासून सिक्युरिटी गेट वरचे कलगार सर्वांना यांचे आपत्या चालू आहे आणि मला सांगा हे बोर्डाच सुद्धा नुकसान करतात गवर्नमेंटचा बोर्ड आहे आता एवढा माल जातो ह्यांची हमाली कोण घेतय है? सांगा ह्यांची लिवी भरली जाते का म्हणजे शासनाचं पण नुकसान बाजार बी नुकसान आणि बाकी रोकड मध्ये व्यवहार चालतो बिल देत नाहीत तुम्ही जर मला गेल्या ना या गुन्ह्याचं बिल ना देणार हाताव सांगणार एवढा हिसाब दे पैसे अशी परिस्थिती आहे सचिवला तुम्ही पत्र दिलेलं आहे सचिवला पत्र दिला तुम्ही इथे हा त्यांनी काय उत्तर दिलं त्यांनी सांगलं की त्यांनी त्याला पत्र दिले आम्ही माहिती जर टाकलं भाजी मार्केटला तर भाजी मार्केट या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भाजी मार्केट मध्ये कांदा बटाटा विकत नाही असं पत्र दिलेलं आहे मग त्यानंतर आम्ही सचिवांना भेटलो ते म्हणले तुमची मिटिंग लावतो मिटिंग त्यांनी लावली नाही आम्ही आठवड्याला पंधरा दिवसाला आता हे झरे साहेब आलेले आहेत पण ह्यांना आम्ही भेटलो नाही पण ह्याच्या आधीच्या अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा भेटलेलो आहे आणि झरे साहेबांना पण आम्ही भेटणार आहे आता ते आठ दहा दिवस झाले आलेले की मग आम्ही त्यांना पण जाऊन भेटणार आहे किती दिवस झाले अर्ज हा अर्ज करून अर्ज केला होता आवा प्रत्येक महिन्याला चार वेळा भेटतो एक वर्षापासून वर्षापासून चार वेळा कलेक्टरचं पत्र आलं प्रसार समितीचं त्यावेळेस पण गेलो साहेब तुम्हाला पत्र आलं मला आले आलेले तुम्ही याच्यावर कारवाई करा काय तरी ना ना मी कारवाई करतो काही केली नाही कुठली कारवाई केलेली नाही आणि कारवाई करणं म्हणजे काय हो गेट वरून माल न सोडणे त्यात विशेष काय सांगा ना गेट वरून माल सोडायचा नाही मग तो माल कसा येईल आतमध्ये गेट वरचे वॉचमॅन क्लार्क सर्व भ्रष्टाचार आहेत आणि घाऊक म्हणजे काय कि एक डाग भले तो दहा किलो असो पन्नास किलो असो त्याला आपण एक डाग बोलतो आणि तो विकायचा एक किलो दोन किलो पाच किलो एक एक गाळा चार चार लोकांना भाड्याने दिलेला आहे ऐका आणि शासनाचं नुकसान करतात भाड्याचे कुठले पैसे भरत नाहीत आणि ही जर सर बाजार विसा पाडला तर महाराष्ट्र शासनाचे आता काय लावले त्यांनी भाड्यावरती टॅक्स लावला कुठला कोणता टॅक्स मी तीन करोड रुपये महाराष्ट्र शासनाचे नुकसान होत महिन्याला एवढे गाळे भाड्याने आहेत जीएसटी नाही सी एस टी नाही हा तुला भाड्यान दिला तू धंदा कर शेतकऱ्याचे पैसे डुबाव आणि पळून जा असे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांचे थकीत आहेत हे कुणी, कुणी बघायचं पनन मंत्री हे काय उपयोगाचे आहेत पनन मंत्री पनन संचालक स्वतंत्र पनन मंत्री आणि बाजार समित्यांची अशी अवस्था आहे करोडो रुपये शेतकऱ्यांचे बाकी आहेत प्रत्येक मार्केटमध्ये आणि आम्ही सर्व वारंवार माहिती घेतो म्हणून आम्हाला माहिती आहे पण अधिकारी काय लक्ष देत नाही आणि याच्यात लक्ष दिलं पाहिजे शासनाने सुद्धा ही बातमी बघून लक्ष दिलं पाहिजे माझं नाव महादेव पांढरराव मी एकोणीसशे ऐंशी पासून धंदा करतो या मार्केटला चाळीस वरच्या आम्हाला पहिलं पाणी प्यायला जेवायला वेळ नव्हता आता मी दिवसभर बसून असतो काहीच काम नाही तुम्ही बघताय ना आता आहे काय काम ए, कांदा बटाटा बार्केटच्या नियमांचे उल्लंघन होत काय काय मागणी केली आहे बा इथे आमचे कांदा मार्केट असून भाजी मार्केटला माल मार्केट विकला जातो आमचा कांदा बटाटा त्याच्यामुळं आमच्या पूर्ण परिणाम झालेला आहे दुसरी गोष्ट आमचं मार्केट असताना भाजी मार्केटला कुठल्याही प्रकारची परवानगी बाजार समिती दिली नाही अशी बाजार समिती म्हणते मग तिथं व्यापार चालतो कसा इकडून माल जातो पाच टन तिथे विकत पंचवीस टन डायरेक्ट किनारा माल जास्त येतो त्याच्यामुळं आमच्याकडे पूर्ण गिरायक परिणाम झालेला आहे आमच्या उदारीला प्रॉब्लेम आहे आमच्याकडे बाकी आहे ते लोक जाऊन तिकडे माल घेत आहेत लपछुप आणि आमच्याकडे येत पण नाहीत यात बाजार समितीचं नुकसान आहे शेज तो डायरेक्ट मालाचा आणि आम्हाला आमच्या व्यापारावर पूर्ण परिणाम झालेला आहे आमच्याकडे गिराईक नाही आम्ही पाचशे पीसी विकणारा व्यापारी मी आज शंभर पीसी विकले जात नाही रोज तर मग आम्ही काय करायचं त्यांना जर तुम्ही चालू ठेवलं बाजार समितीने तर आमचे धंदे आम्हाला बंद करायला लागतील काही दिवसानंतर सुरुवातीला आमचं मार्केट ऐंशी झाले आलं त्यांचं मार्केट शहाण्णव झाले आलं त्यांनी एवढा अतिक्रमण झालंयचं की आमचा धंदा खराब झालेला आहे आम्हाला इकडे गिरायक मिळत नाही तिथून चोरी झपाटी करून मार्केटच्या बाहेर धंदे करतात पन्नास लोक आतमध्ये शंभर लोक धंदा करता असतील असा माझा अंदाज आहे तर आमच्यापेक्षा माल तिकडे जास्त विकला जातो आणि इकडे थो, थोडे छोटे मोठे व्यापारी येतात दहा पीशी वीस पिशे घेणारे आणि तिकडे हजार रुपये विकले जाते तर यासाठी बाजार समितीने पर्याय काढला पाहिजे तिकडं कुठल्याही प्रकारचा व्यापार करून दिला नाही पाहिजे नाहीतर आम्हालाही पण वेगळे धंदे करायला परवानगी द्या कांदा भाजीपाला विकायला द्या अनाज विकायला द्या असं आम्ही पण करा आम्ही पर्याय द्या ना तुम्ही पण धंदे करा कुठले पण म्हणजे आम्हालाही मोकळं करून टाका एक तर मुक्ती आली दोन हजार सोळाला त्यापासून आमचा धंदे बाजार समिती फक्त मार्केटच्या आतमध्ये सेल्स ठेवला आहे बाकी बाहेर आण किती पण धंदे चालू आहेत मग आम्ही करायचं काय आमचा धंदा पूर्णपणे लॉस चालला आहे आज आम्ही पाहतोय चार वर्षापासून आम्हाला इथे काही कमाई का नाहीये करायचे म्हणून करायचे जे डायरेक्ट माल जात आहेत तिथे भाजी मार्केटला नाव आहे माल जातो पण हा माल जातो दहा टक्के आणि तिथे विक्री होते शंभर टक्के त्याच्यामुळे आमच्याकडे गिरायकी येत नाही तर याच्यावरती बाजार समितीनेच पर्याय काढला पाहिजे तिकडे बिलकुल माल विकून दिला नाही पाहिजे तुम्ही जेव्हा माल शेतकऱ्यापासून तुमच्याकडून किती टॅक्स घेतला जातो आणि पण तो जे मार्केट मध्ये जे भाजी मार्केट मध्ये विकतात त्यांच्याकडे टॅक्स नाही नाही आमच्याकडं आमचं व्यापार आहे रिस्त व्यापार आहे एक एक, एक पिशवीची काटापटी बनले आहे आमच्याकडं मार्केट टॅक्स सेस संपूर्ण भर जातो आमचा एक रुपया मार्केटचा सेस चोरी होत नाही किंवा कमी देत नाही आम्ही जे बिल येतं तेवढं पूर्ण पूर्ण आम्ही मॅनेजर भरतो आणि तिकडे जो डायरेक्ट माल येतो त्याचा ना सेस ना काही त्याचा हिशोब नाही काही नाही तर मला समजा आम्हाला ते सांगावं तुम्ही तिकडे जाऊ डायरेक्ट येणार मला काय कारवाई केली आतापर्यंत किती सर्व जबाबदार बाजार समिती आहे व्यापारी काय कोणी पण नाही त्याने करायचा ना कुठल्याही प्रकारचा एपीएमसी लायसन नसताना त्या मार्केटमध्ये अनाधिकृत धंदे भरपूर चालू आहेत त्याच्यामध्ये आमचे कांदे पाडणे विकले पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे नाही तुम्ही त्याला लायसन्स देऊन दाखवा आम्हाला कळू द्या आम्हाला पण लायसन द्या भाजीचे तरकारीचे याचे अन्नधान्याचे आम्ही पण त्याच्यावर विचार करू पाच प्रकारचे पाच मार्केट बनले गेले आहेत कांदा पाटा सेपरेट बनलाय भाजीपाला सेपरेट फ्रूट सेपरेट मग आमच्या अन्याय का आमचा कांदा पाटा तिकडे विकला गेला नाही पाहिजे हे आमचं व्यापाऱ्यांचं स्पष्ट मत आहे त्यासाठी आम्ही श्री महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाजार सभेनं लेटर पण दिला आहे आम्ही कलेक्टरला पण लेटर दिला आहे आणि अजून आम्ही कोर्टात जाणार जर यांनी नाही बंद केलं तर आमची तयारी आहे का कोर्टात जाऊ मग बाजार सभेने उत्तर द्यावं काय द्यायचं अन्यथा बाजार समितीने कांदा बाजार विक्री पूर्णपणे बंद बन करावा हे असं आमच्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे मी नवनाथ गावडे भीमाशंकर टेडस कांदा बाजार व्यापारी वाशी न मुंबई काय आलंय हे कांदा बटाटा मार्केट सेपरेट आहे पण इथला बरचसा माल हा भाजी मार्केटला उतरतो जे आमच्या मनसर मार्केट का बटाटे यायचे त्यातली भुगी तिकडे जाते बटाटे तिकडे जाते त्यामुळं इथं जे येणारे गिरायक आहे सगळं तिथं भाजीबरोबर सगळा माल तिकडून जातोय आमच्याकडे इकडे फार गिरायक म्हणजे एकदम स्लॉक झालेलं आहे आम त्यामुळे आम आम्हाला व्यापारात एवढी अडचण आहे की आमच्या त्या उदाऱ्याही झाल्या काही गिर्या आणि बाकी ठेवल्या तर तिथंच माल देतात आमचा व्यापारी हा एकदम अडचणीत आलेला आहे आम्ही बाजार समितीला वारंवार लेटर ले ले पण दिलेले आहे की जेव्हा आता कारवाई बाजार समिती काय करते त्याच्याकडे आम्ही पाहू नये मार्केटमध्ये दोन किलो पाच किलो असे विक विकायचे तरी पण तिथेही विकतात तर त्याच्यामुळे तुम्हाला किती लाच नाही नाही इथं आम्ही दोन अं पाच किलो विकतच नाही तिथं भाजी मार्केटला दोन पाच किलो सर्रास माल विकू चाललाय त्यामुळे आमच्या इकडे आम इकडे गिरायकाचं एकदम कमी प्रमाण झालेलं आहे बघ आपलं नाव बाळासाहेब बडेकर